नमस्कार मी हर्षदा मस्के ओळख आयुर्वेदाचे अभियान या अभियानाअंतर्गत मी काही दिवसांपूर्वी आपले शशिकांत भालेराव सर यांना अमृत ज्यूस दिलं होतं तर अमृत ज्यूस कशासाठी दिलं होतं ज्यूस घेण्याअगोदर त्यांना काय त्रास होता आणि अमृत ज्यूस घेतल्यानंतर त्यांना काय काय रिझल्ट मिळाला हे पण त्यांच्याच तोंडून ऐकू नमस्कार सर नमस्कार आ, सर काय त्रास होता तुम्हाला मला मॅडम पाईलचा खूप जबरदस्त त्रास होता म्हणजे डॉक्टरांकडे मी दोन तीन वेळेस चेकअप केलेला आहे त्यांनी मला चार कोम सांगितलेला आहे तर त्यांनी मला ऑपरेशन या गोष्टीपर्यंत सजेस्ट केलेला आहे परंतु मी ऑपरेशनच्या म्हणजे मी फार विरोध होत होते कारण माझे सहकार्यांनी ऑपरेशन केले परंतु त्यांना काही फारसा असा त्यांना रिझल्ट मिळाला नाही परंतु अमृज्यूस या मार्फत मला फार चांगला रिस्पॉन्स मिळाला आहे आणि मला तीन बॉटल मध्ये चांगला रिझल्ट मिळाला आहे माझा जो ब्लिडिंग होता ते पण बंद झालेलं आहे प्रॉपर आणि मी समजा इन केस कधी माझ्या फेलोअर काय मॅडम मी कधी एकंदरीत समजा एखाद्या वेळेस बाहेर जर गेलो जर मी एखाद्या वेळेस नॉन वगैरे खाल तरी मला त्याचा काही इफेक्ट होत नाही मला मुळे फार चांगला रिझल्ट मिळालेला आहे येस खूप छान सर तुम्हाला काय वाटतं इतरांनी अमृतज्यूस घ्यावं की नाही घ्यावं शंभर टक्के घ्यावं आणि मी हा मी आता वैयक्तिक माझं मत सांगतो अमृत ज्यूस हा म्हणजे जे मॅडम सांगतात सहाशे पन्नास रोगावर चालतं पण मी मी असं सांगतो की सहाशे पन्नास ने एक हजार सहाशे पन्नास रोगावर चालणार त्यामुळे सर्वांनी मी विनंती करतो एकंदरीत सगळ्यांना सांगतो की तुमचा कुठलाही छोटा किंवा मोठा आजार असो त्यांनी जूस घ्यायलाच आहे असे मी माझं वैयक्तिक माझं जो रिस्पॉन्स आहेस येस बघा सरांना पण साठी एवढा छान रिझल्ट मिळालाय आणि सर एवढा कॉन्फिडंटली सांगतायत की प्रत्येकाने घेतलंच पाहिजे तर नक्कीच मित्रांनो तुम्ही प्रत्येक एक जण अमृत ज्यूस घेऊ शकता आणि तुमचं निरोगी आयुष्य वाढवू शकता तर थँक्यू सो मच सर खूप खूप थँक्यू येस थँक्यू थँक्यू